मित्रांनो, मनुष्य प्राण्याच्या आयुष्यामध्ये आलेला अनुभव हा माणसाला शहाणं बनवण्याचं काम करतो आणि ते खरं आहे. स्वागत आहे आपणा सर्वांचं मानसशास्त्राच्या दिलेल्या या पुढील टॉपिकमध्ये. प्रामुख्याने आपण मानसशास्त्राची निर्मिती कशी झाली हे आपण पहिल्या टॉपिकमध्ये पाहिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा जो असलेला महत्त्वाचा टॉपिक आहे आणि प्रामुख्याने मानसशास्त्रामध्ये अनेक जे काही दिलेले सिद्धांत आहेत या सिद्धांतामध्ये असणाऱ्या उपपत्त्या ज्या की विद्यार्थ्यासाठी उपयुक्त आहेत, सोबतच वर्गाध्यापन करत असताना शिक्षकाला आणि समाजामध्ये जीवन जगत असताना जर सायकोलॉजीचा आपल्याला चांगल्या पद्धतीने अभ्यास असेल तर यशाच्या शिखरापर्यंत जाण्यासाठी ज्या उपपत्त्याचा आपण आयुष्यामध्ये आधार घेऊ शकतो या उपपत्त्याची, या सिद्धांताची आपण आता या ठिकाणी पुढील भागामध्ये माहिती पाहणार आहोत. प्रामुख्याने मित्रांनो अध्ययन प्रक्रिया, त्याचं स्वरूप आणि उपपत्ती हा आपला दिलेला पुढील टॉपिक आहे. मी तुम्हाला या ठिकाणी एका चित्ररूपामध्ये शिक्षण संशोधन म्हणून एका दोन व्यक्तीची चित्र दाखवले आहेत. यामध्ये हे जे काही दिलेले मित्रांनो दोन व्यक्ती आहेत, आपण अध्ययन हा जो काही दिलेला शब्द आहे किंवा शिक्षण हा जो काही दिलेला शब्द आहे या दोन्ही शब्दामध्ये असणारा फरक, सोबतच वर्गाध्यापन करत असताना शिक्षकाला अतिशय महत्त्वाचा असणारा हा कोर घटक आहे. कारण अध्यापनाच्या शास्त्रामध्ये जसं आपण D.Ed असो, B.Ed असो किंवा M.Ed असो, या बघा मित्रांनो अध्यापन शास्त्रामध्ये आपल्याला उपपत्त्यावरती सर्वात जास्त फोकस करावं लागतं आणि हा महत्त्वाचा असणारा D.Ed किंवा B.Ed मधला कोर घटक आहे जो की मानसशास्त्रामध्ये दिलेला आहे. अध्यापनाच्या उपपत्तीमध्ये किंवा सिद्धांतामध्ये प्रामुख्याने शिक्षकाला वर्गाध्यापन करत असताना विद्यार्थ्यामध्ये असणारे सकारात्मक गुण, विद्यार्थ्यामध्ये असणारे नकारात्मक गुण या सर्वांचा अभ्यास करण्यासाठी ही मानसशास्त्राची पद्धत या ठिकाणी उपयोगाला ठरते. प्रामुख्याने अध्ययनाचं स्वरूप कसं आहे किंवा अध्ययन म्हणजे काय, सोबतच यामध्ये दिलेल्या उपपत्त्याबद्दल आपल्याला माहिती पाहत असताना प्रामुख्याने अध्ययन म्हणजे काय या शब्दाचा मला या ठिकाणी तुम्हाला अर्थ सांगितल्याच्या नंतर मी त्याचं स्वरूप कसं आहे, अध्ययनाची वैशिष्ट्ये काय आहेत किंवा शिक्षण आणि अध्ययन या दोन शब्दामध्ये दिलेला फरक काय हे मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगणार आहे. बघा मित्रांनो, अध्ययन म्हणल्याच्या नंतर आपण या ठिकाणी अध्ययन म्हणजे याला शिकणे असं म्हणतो. अध्ययन म्हणजेच काय, तर अध्ययन म्हणजे मित्रांनो या ठिकाणी शिकणे. आता शिकणे म्हणजे काय प्रामुख्याने, तर शिकणे म्हटल्याच्या नंतर आपण ज्या क्लासरूममध्ये येतो त्या क्लासरूममध्ये आल्याच्या नंतरच फक्त आपण शिक्षण घेतो अशातलाही काही प्रकार नाही. आपण शिक्षण हे वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या अनुभवाच्या माध्यमातून घेत असतो. त्यामध्ये लहान मूल हे घरी पण शिकत असतं, मोठ्याचं अनुकरण करत, सोबतच हे लहान मूल ज्यावेळेस घरामधून बाहेर पडतं त्यावेळेस घरामधून बाहेर पडल्याच्या नंतर ज्यावेळेस ते शाळेमध्ये येतं तेव्हा शाळेमध्ये आल्याच्या नंतर चार भिंतीच्या आत जे काही त्याला अध्ययन दिलं तो शिकत असतो, त्याचा अनुभव किंवा पुस्तकी ज्ञान असेल किंवा पुस्तकी ज्ञानासोबत त्याच्या वर्गमित्राकडून आलेला वेगवेगळा अनुभव असेल मित्रांनो, तो अनुभव तो मूल त्या ठिकाणी शिकत असतं. आता या ठिकाणी अध्ययन या शब्दाचा आपल्याला प्रामुख्याने अर्थ शिकणे असा घेतलो, पण मित्रांनो या ठिकाणी अध्ययनाला अनुसरून असलेला दुसरा जो दिलेला शब्द आहे तो म्हणजे शिक्षण.
मी या ठिकाणी तुम्हाला अध्ययनाचा शब्द, अध्ययन या शब्दाचा अर्थ या ठिकाणी सांगितलेला आहे शिकणे. आणि मित्रांनो हे झालं अध्ययन, आणि मी इथं घेतलेला दुसरा जो दिलेला शब्द आहे तो म्हणजे आहे मित्रांनो शिक्षण. आता प्रामुख्याने शिक्षण हे जी काही दिलेली प्रक्रिया आहे किंवा शिक्षण हा जो काही दिलेला शब्द आहे, या शिक्षण या शब्दाचा मित्रांनो अर्थ खूप व्यापक अर्थाने घेतला जातो आणि अध्ययन या शब्दाचा अर्थ खूप कंजेस्टेड पद्धतीने घेतला जातो किंवा काही त्याला मर्यादा दिलेली येतात. शिक्षण या शब्दाला मित्रांनो मर्यादा नाहीत, मर्यादा नाहीत, याला मर्यादाचं उल्लंघन करून हा शब्द त्याच्या पलीकडे गेलेला आहे. कारण शिक्षण घेत असताना आपण फक्त क्लासरूममध्ये बसूनच शिकणे असा या ठिकाणी त्याचा आपण अर्थ घेऊ शकत नाही. अध्ययन ही जी काही दिलेली प्रक्रिया आहे, अध्ययन ही ठराविक टप्प्यामध्ये दिलेलं असतं, त्याचा काहीतरी त्याला मर्यादा दिलेल्या असतात अध्ययनामध्ये. पण शिक्षण घेत असताना आपल्याला मर्यादेच्या पलीकडे पण जाऊन आपण आपला शारीरिक असेल, मानसिक असेल आणि भावनिक विकास करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. त्यामुळे मला इथं सांगता येईल की शिक्षण ही जी काही दिलेली प्रक्रिया आहे, ही शिक्षण दिलेली प्रक्रिया मित्रांनो ही अखंड प्रक्रिया आहे. सोबतच शिक्षण ही जी काही दिलेली प्रक्रिया आहे, ही शिक्षण दिलेली प्रक्रिया मित्रांनो निरंतर प्रक्रिया आहे, निरंतर. ओके, अखंड निरंतर हे आपल्याला शब्द शिक्षण या शब्दासाठी वापरायला त्या ठिकाणी नक्कीच आवडेल. आणि अध्ययन म्हटल्याच्या नंतर मी आत्ताच तुम्हाला सांगले एक चाकोरीबद्ध केलेली मांडणी म्हणजे मित्रांनो अध्ययन असणार. ओके, आता या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला अध्ययन प्रक्रिया व त्याचे स्वरूप हे जे काही दिलेला आजचा टॉपिक आहे, या टॉपिकमध्ये आपल्याला प्रामुख्याने अध्ययन म्हणजे काय हे पाहिल्याच्या नंतर किंवा शिक्षण म्हणजे काय हे पाहिल्याच्या नंतर त्याचे जे काही दिलेले पुढील वैशिष्ट्य येतं त्या पुढील वैशिष्ट्याची मित्रांनो आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने माहिती घ्यायची आहे. आणि या ठिकाणी या शिक्षणाची किंवा अध्ययनाची वैशिष्ट्ये अभ्यासत असताना त्यामध्ये अध्ययन प्रक्रिया कशी चालते याची पण आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने माहिती असणं गरजेचे आहे. बघा मित्रांनो, आपण अध्ययन म्हणजे काय यामध्ये आपल्याला जी काही आपण कृती करत असतो, ही कृती करत असताना या कृतीला आपण एका नव्या कृतीची जोड देत असतो, नव्या कृतीची त्या ठिकाणी जोड देत असतो. जोड देणे म्हणजे त्याला त्या ठिकाणी मदत करण्याचं काम करतो. जसं आपल्याकडून एखादी कृती सहेतुक होत असते त्यावेळेस जर आपण उद्देश ठेवून जर ती कृती जर पुढील कृती केली तर मेन कृतीला, मुख्य कृतीला नव्या कृतीची जर आपण त्या ठिकाणी जोड देत असू तर या नव्या कृतीच्या माध्यमातून आपल्याला जे काही शिकायचं आहे ते आपलं अध्ययन त्या ठिकाणी परिपूर्ण होत असतं. त्या ठिकाणी आपलं दिलेलं अध्ययन हे त्या ठिकाणी पूर्ण होत असतं मित्रांनो. ओके, त्यामुळे आपल्याला अध्ययनासाठी या ठिकाणी जी काही करत असलेली कृती आहे या कृतीला नव्या कृतीची पण त्या ठिकाणी जोड द्यावी लागते. ओके, त्याचबरोबर आपल्याला अध्ययन हे जे काही दिलेलं आहे मित्रांनो, हे अध्ययन आपल्याला नव्या नव्या परिस्थितीमध्ये किंवा नाविन्यपूर्ण परिस्थितीमधून आपल्याला हे अध्ययन करता येतं, शिकता येतं आणि त्याचा अनुभव पण आपल्याला त्या ठिकाणी घेता येत असतो. आता त्यानंतर प्रामुख्याने अध्ययन प्रक्रियेचे जे काही दिलेले स्वरूप आहे किंवा अध्ययन प्रक्रियेच्या स्वरूपाच्या अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी अध्ययनाची वैशिष्ट्ये आपण थोडक्यात या ठिकाणी पाहूयात आणि अध्ययनाचे वैशिष्ट्य पाहिल्याच्या नंतर मी या ठिकाणी अध्ययनाच्या स्वरूपाकडे येणार आहे. आता अध्ययनाच्या वैशिष्ट्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला कोणकोणती वैशिष्ट्ये सांगता येतील, तर यामध्ये बघा मित्रांनो, अध्ययन जे काही दिलेलं आहे बघा, आता या ठिकाणी अध्ययन जे काही दिलेलं आहे याच्यामध्ये एक पहिलं मला वैशिष्ट्य सांगता येईल. त्या ठिकाणी मी वैशिष्ट्य शब्द घेतोय अध्ययनाची. प्रामुख्याने मित्रांनो अध्ययन हे सहेतुक केलं जातं, सहेतुक क्रिया आहे. ओके, कोणता तरी उद्देश आपण त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून आपण त्या ठिकाणी शिकत असतो. हेतू जर आपला स्पष्ट नसेल, आपलं टार्गेट जर स्पष्ट नसेल त्या ठिकाणी, तर आपल्याला अध्ययन करता येणार नाही. फक्त मग रटाळपणा त्या आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकतो. जर तुम्ही एका टार्गेट ठेवून तुम्ही टार्गेट मिळवण्यासाठी त्या ठिकाणी जर शिकत असाल, जर त्याचा पाठलाग करत असाल, तर आपल्याला 100% या अध्ययनाच्या माध्यमातून आपल्या करत असलेल्या विविध प्रक्रियेच्या माध्यमातून, विविध क्रियेच्या माध्यमातून आपल्याला अध्ययन प्रक्रिया त्या ठिकाणी व्यवस्थित पूर्ण पार पाडता येते. त्यामुळे मला इथे सांगता येईल की अध्ययनाच्या वैशिष्ट्यामध्ये पहिलं दिलेलं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, अध्ययन ही सहेतुक क्रिया आहे, कोणत्या तरी उद्देशाने ती त्या ठिकाणी केली जाते. त्यानंतर आपल्याला अध्ययनाचं दुसरं वैशिष्ट्य सांगता येईल ते म्हणजे कृती करावी लागते अध्ययन करत असताना. कृतीद्वारा या ठिकाणी आपल्याला शिक्षण घ्यावं लागतं. आता उदाहरणादाखल आपण एक लक्षात घ्या, जर आपल्याला दहावीच्या क्लासरूममध्ये पास व्हायचं असेल, जर आपल्याला त्या ठिकाणी चांगले मार्क जर घ्यायचे असतील, तर आपण कृती काय करतो, प्रत्यक्षात आपण वेळेवरती उठणे, सोबतच वेळेवरती उठून त्या ठिकाणी अभ्यासाचं योग्य नियोजन करणे आणि अभ्यासाचं नियोजन करत असताना त्या ठिकाणी पुस्तकं वाचणे, नोट्स काढणे किंवा विविध अध्ययन प्रक्रियेच्या माध्यमातून पाठांतर करणे, ह्या जे काही आपल्याला करावे लागणाऱ्या कृती येतात, या कृती तुम्हाला अध्ययन प्रक्रिया व्यवस्थित पार पाडण्यासाठी, त्याच्या वैशिष्ट्य, त्याच्या टार्गेटपर्यंत जाण्यासाठी किंवा दहावीमध्ये मला चांगले मार्क घ्यायचे आहेत त्या उद्देशापर्यंत जाण्यासाठी मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी कृती करावी लागते आणि हे अध्ययनाचं एक प्रमुख वैशिष्ट्य आपल्याला त्या ठिकाणी सांगते. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अध्ययन जे काही दिलेलं हे आहे, हे अध्ययन दिलेलं मित्रांनो अजन्म प्रक्रिया आहे. अजन्म प्रक्रिया तर आपण आयुष्यभर त्या ठिकाणी शिकू शकतो आणि आयुष्यभर आपण शिकत असताना वेगवेगळे अनुभव त्या ठिकाणी घेत असतो. त्याच्यानंतर आपल्याला आणखीन एक वैशिष्ट्य सांगता येईल, अध्ययन मित्रांनो दिलेली ही टिकाऊ स्वरूपाची प्रक्रिया, टिकाऊ स्वरूपाची ही दिलेली प्रक्रिया आणि टिकाऊ स्वरूपाची प्रक्रिया असल्यामुळे या ठिकाणी करण्यात येणाऱ्या एका विशिष्ट ध्येयापर्यंत जाण्यासाठी सहेतुक आपण जे काही करत असलेलं अध्ययन आहे, हे अध्ययन मित्रांनो या ठिकाणी टिकाऊ स्वरूपाचं असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला अध्ययनाचं पुढील वैशिष्ट्य सांगता येईल ते म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये येणारा अनुभव हा सारखा नसतो, त्यामुळे अध्ययन प्रक्रिया बघा मित्रांनो, ही अध्ययन दिलेली प्रक्रिया ही एकसारखी नसते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलेले अनुभव हे कसे असतात तर हे अनुभव वेगवेगळे असतात. त्याचबरोबर अध्ययनामध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे या ठिकाणी सरावाला जास्त या ठिकाणी महत्त्व दिलेलं आहे. कारण जर तुमचा सराव नसेल, जर तुम्ही सातत्यपूर्ण त्या ठिकाणी प्रॅक्टिस करत नसाल तर तुम्हाला 100% तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत जाण्यासाठी हे अध्ययन प्रक्रियेमध्ये अडथळा येऊ शकतो. त्यामुळे अध्ययनाचं एक आपल्याला वैशिष्ट्य काय सांगता येईल की या ठिकाणी अध्ययन हे सरावाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी परफेक्ट होत असतो. कारण माणसाच्या आयुष्यामध्ये आलेला अनुभव हा माणसाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाण्यासाठी नक्कीच मदत करत असतो. आता यशाच्या शिखरापर्यंत जात असताना तुम्हाला आयुष्यामध्ये अनुभव येणं गरजेचं आहे आणि अनुभव कशामधून येत असतो तर सरावाच्या माध्यमातून येत असतो. त्यामुळे अध्ययनाचं हे आणखीन एक वैशिष्ट्य सांगता येईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी जर अध्ययन जर एक पुढील वैशिष्ट्य मला सांगता येईल, जर अध्ययन हे जर सातत्यपूर्ण नसेल, टिकाऊ स्वरूपाचं नसेल, दीर्घकाळ स्वरूपाचं नसेल तर या अध्ययनामधून मित्रांनो विस्मरण होण्याचं त्या ठिकाणी चान्सेस या ठिकाणी त्याचे विस्मरण आपलं त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळे मला एकच सांगता येईल, ज्यावेळेस तुम्ही अध्ययन करताय त्यावेळेस त्याच्यामध्ये सातत्य ठेवा, ज्यावेळेस तुम्ही अध्ययन करताय त्यामध्ये कृती ठेवा, ज्यावेळेस तुम्ही अध्ययन करता त्यावेळेस ते अध्ययन हे सहेतुक ठेवा, कोणत्या तरी उद्देशाने करा. ज्यावेळेस तुम्ही अध्ययन करता त्यावेळेस अध्ययन हे अजन्म चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे मला फक्त ठराविक कालावधीसाठी शिकायचं आहे हा डोक्यामध्ये असलेला तुमचा गोड गैरसमज आहे तो काढून टाका. आणि सोबतच मित्रांनो अध्ययन करत असताना अध्ययन हे टिकाऊ असलं पाहिजे, त्यामधून तुम्हाला काहीतरी आउटपुट भेटलं पाहिजे याची मात्र त्या ठिकाणी काळजी घ्या. हे प्रामुख्याने आपल्याला अध्ययन प्रक्रियेचे वैशिष्ट्य सांगता येतील मित्रांनो. ओके, आता या ठिकाणी मी तुम्हाला अध्ययन प्रक्रियेचे वैशिष्ट्य सांगितले. आता अध्ययन प्रक्रियेच्या नंतर आपल्याला एक छोटासा दिलेला शब्द आहे जो की दिलेला शब्द आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि याच शब्दामधून आपण आपलं आयुष्य घडवत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल करत असतो. तो दिलेला शब्द म्हणजे मित्रांनो शिक्षण. आता प्रामुख्याने शिक्षण हा जो काही दिलेला शब्द आहे मित्रांनो, हा शिक्षण दिलेला शब्द हा शब्द अध्ययन या शब्दापेक्षा अतिशय व्यापक स्वरूपाचा शब्द आहे, कारण यामध्ये शिक्षणाला मर्यादा नसते मित्रांनो, मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. आणि शिक्षण घेत असताना ही जी काही दिलेली शिक्षण ही प्रक्रिया आहे, ही दिलेली प्रक्रिया भावनिक प्रक्रिया आहे मित्रांनो. आपण भावनेच्या भरामध्ये वेगवेगळ्या त्या ठिकाणी शिक्षणाचा अनुभव घेत असतो. सोबतच या ठिकाणी मानवी वर्तनामध्ये सकारात्मक बदल करण्यासाठी शिक्षण दिलेली प्रक्रिया मित्रांनो शारीरिक विकास करण्यासाठी पण त्या ठिकाणी कारणीभूत ठरत असते. ओके, आणि त्याचबरोबर मित्रांनो मानवामध्ये असलेला क्रियात्मक बदल करण्यासाठी पण आपल्याला या ठिकाणी शिक्षण ही दिलेली प्रक्रिया किंवा शिक्षण हा शब्द मित्रांनो त्या ठिकाणी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे शिक्षण म्हणलं की शिक्षण हे भावनेसाठी असतं, शिक्षण हे शारीरिक विकासासाठी असतं आणि शिक्षण मित्रांनो क्रियात्मक विकासासाठी असतं. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की सर भावनिक विकास काय? प्रत्येक मानव प्राणाला मित्रांनो त्या ठिकाणी मन दिलेलं आहे. तो सजीव प्राणी असेल, सजीव प्राण्यामध्ये बोलणारा आपण असो, आपण मानव प्राणी आहोत, आणि जे काही मुके प्राणी आहेत त्यांना पण भावना दिलेल्या असतात. आपल्या घरी जर पाळीव प्राणी असेल, त्यामध्ये कुत्रा असेल, मांजर असेल, एखादी गाय असेल, म्हैस असेल, जर आपण त्यांना चांगल्या पद्धतीने जर ट्रीट करत असो, जर आपण त्यांना जीव लावत असो, तर मित्रांनो ते पाळीव प्राणी पण आपल्याला त्या ठिकाणी जीव लावत असतात. त्यांच्या भावना फक्त ते शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाहीत, पण विविध कृतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती आपल्या भावना व्यक्त करत असतात. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, शिक्षण म्हणजे तीन नद्यांचा संगम आहे मित्रांनो. शिक्षण म्हणजे एक प्रकारे तीन नद्यांचा संगम आहे. त्यामध्ये दिलेली पहिली नदीमध्ये म्हणजे भावनेची नदी आहे. शिक्षण म्हणजे शारीरिक विकासाची आणखीन एक नदी आहे आणि शिक्षण म्हणजे मित्रांनो क्रियात्मक विकासाची आणखीन एक नदी आहे. आणि ही दिलेली शिक्षण ही जी काही नदी आहे, ही शिक्षण दिलेली नदी मित्रांनो अखंड चालू आहे. याच्यामध्ये सातत्य असतं, या दिलेल्या शिक्षणामध्ये सातत्य असतं आणि या दिलेल्या शिक्षणामध्ये मित्रांनो मानवाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण काय करत असतो, त्या ठिकाणी सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण शिक्षण घेत असतो. त्यामुळे शिक्षण हे अध्ययनापेक्षा पुढची प्रक्रिया आहे, अध्ययनापेक्षा त्याला त्या ठिकाणी एक अखंड चालणारी आणि निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. दोन्ही शब्दाचा जर एक्झाममध्ये आपल्याला अर्थ विचारला तर अध्ययन मित्रांनो अध्ययनाला कुठंतरी मर्यादा येत असते, शिक्षणाला मर्यादा येत नाहीत. शिक्षणाचे तीन मुख्य घटक कोणते? भावनिक विकास, शारीरिक विकास आणि क्रियात्मक विकास हे शिक्षणाचे मुख्य तीन घटक आहेत आणि त्यांचा त्या ठिकाणी तोच उद्देश असणार. ओके, आता प्रामुख्याने आपण अध्ययन आणि शिक्षण हे दोन शब्द पाहिल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला पुढील जो काही दिलेला अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप आहे ते स्वरूप कसं आहे किंवा अध्ययन कशा प्रक्रियेने केलं जातं, त्याचे मुख्य गाभा घटक कोणते आहेत, त्या गाभा घटकामध्ये आपल्याला पहिलं जे काही दिलेलं आहे ते अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप आपण तर पाहिलेलंच आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील जे काही दिलेलं स्वरूप आहे त्या स्वरूपामध्ये किंवा त्याच्या ठळक वैशिष्ट्यामध्ये आपल्याला उद्दिष्ट या शब्दाबद्दल आपल्याला या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहिजे. आता प्रामुख्याने एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही अध्ययन करत असता त्यावेळेस अध्ययन करत असताना मित्रांनो एक्झाममध्ये तुम्हाला हे पॉईंट विचारले जाऊ शकतात. तुम्हाला सविस्तर विश्लेषण त्या ठिकाणी करायचं नाही, पण अध्ययन प्रक्रियेचे ठळक स्वरूपामध्ये पहिलं स्वरूप आपल्याला सांगता येईल, पहिलं उद्देश सांगता येईल तो म्हणजे उद्दिष्टाचा. ओके, त्याच्यानंतर दुसरं सांगता येईल ते म्हणजे प्रेरणेचं आणि त्याच्यानंतर मित्रांनो तिसरं सांगता येईल ते म्हणजे शोधनचं. आता या ठिकाणी उद्दिष्ट काय, तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही अध्ययन करत असता त्यावेळेस अध्ययन करत असताना आपल्याला कोणता तरी आपल्या डोळ्यासमोर उद्देश ठेवावा लागतो, एक ध्येय ठेवावं लागतं. आता उदाहरणादाखल गृहीत धरा, मी दहावीच्या क्लासरूममध्ये आणि माझं एक उद्दिष्ट आहे की दहावीला चांगल्या पद्धतीचे मार्क घेणे, चांगल्या प्रकारे मार्क मिळवणे आणि चांगल्या प्रकारे मार्क मिळवून महाराष्ट्रातील जे काही नामवंत शाळा कॉलेज असेल त्या नामवंत कॉलेजमध्ये त्या ठिकाणी आपण जाऊन ॲडमिशन घेणे. आता मित्रांनो मी लातूरचा आहे, मी माझा जिल्हा लातूर आहे. माझा जर दहावीला उद्देश असेल की दहावीला या ठिकाणी 90+ मार्क घेणे आणि लातूर या शाहू ठिकाणी शाहू कॉलेज जे काही आमचं दिलेलं आहे, जे की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ते दिलेलं कॉलेज आमचं प्रसिद्ध आहे, तर या शाहू कॉलेजमध्ये मला मेडिकलसाठी प्रवेश घेणे म्हणजे सायन्सच्या फॅकल्टीसाठी मला त्या ठिकाणी ॲडमिशन घेणे आणि सायन्सच्या माध्यमातून जे काही मी पाहिलेलं डॉक्टरकीचं स्वप्न आहे ते डॉक्टरकीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी मला अगोदर उद्दिष्ट माझ्या डोळ्यासमोर ठेवावं लागणार आहे आणि ते उद्दिष्ट असणार आहे की मला डॉक्टर व्हायचं आहे. ओके, मला या ठिकाणी काय व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे. मग मित्रांनो या ठिकाणी हे जे काही तुम्ही ठेवलेलं उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सतत प्रयत्न करत असतात. ओके, मग हे झालं तुमचं उद्दिष्ट. आता त्या ठिकाणी उद्दिष्टाच्या नंतर आपल्याला पुढचा जो दिलेला पॉईंट आहे तो पुढचा दिलेला पॉईंट म्हणजे प्रेरणा. आता प्रेरणा म्हणजे काय, तर आपल्याला पुशअप करण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक असलेली ऊर्जा म्हणजे त्याला म्हणायचं मित्रांनो प्रेरणा. प्रेरणा कोणत्या मुलीचं नाव नाही, प्रेरणा ही प्रेरणाच आहे, ही आपल्याला भेटली पाहिजे. आपल्याला प्रेरणा मित्रांनो एका मुलीच्या माध्यमातून नाही तर आपल्याला दिलेली प्रेरणा ही कशाच्या माध्यमातून, तर एका सकारात्मक ऊर्जेच्या माध्यमातून, एका सकारात्मक विचाराच्या माध्यमातून, एका सकारात्मक अध्ययनाच्या माध्यमातून, शिक्षणातून ही आपल्याला या ठिकाणी प्रेरणा भेटत असते. आता प्रेरणा मिळवण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत, त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही अभ्यास करू शकता, त्या ठिकाणी मोटिवेशनल व्हिडिओ पाहू शकता, किंवा आपल्या घरी आपल्याला आपल्या आईनी, बाबांनी, आपल्या भावांनी जर आपल्या पाठीवरती शाबासकीची जर थाप दिली तर आपण सकारात्मक ऊर्जा मनामध्ये घेऊन, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या मनामध्ये घेऊन आपण त्या ठिकाणी अध्ययन करण्यासाठी, शिकण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रवृत्त होत असतो आणि आपल्याला याच प्रेरणेच्या माध्यमातून आपलं उद्दिष्ट त्या ठिकाणी गाठता येतं. मला डॉक्टर व्हायचं आहे, मला माझ्या घरच्यांनी जर पाठबळ दिलं की बाबा तुझ्यामध्ये पोटेन्शियल आहे, तू कर, तू करू शकतोस, हे जर आपल्या घरच्यांनी आपल्याला व्यवस्थित सांगितलं किंवा आपल्याला त्यांनी नुसतं पुशअप जरी केलं तर 100% आपल्याला याच प्रेरणेच्या माध्यमातून आपल्याला आपलं उद्दिष्ट गाठता येतं मित्रांनो. ओके, त्यामुळे अध्ययन प्रक्रियेच्या स्वरूपामध्ये पहिलं जे काही दिलेलं स्वरूप आहे ते म्हणजे उद्दिष्टाचं असणार आहे. दुसरं दिलेलं स्वरूप कोणतं असणार आहे मित्रांनो, प्रेरणेचं असणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तिसरं जे काही दिलेलं आहे ते म्हणजे शोधन. आता शोधन म्हणजे काय, तर शोधन म्हणजे मित्रांनो शोधणे. शोधणे. मी तुम्हाला या ठिकाणी डॉक्टरचं उदाहरण दिलं होतं. मला डॉक्टर व्हायचं, मग डॉक्टर होण्यासाठी माझ्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत हे मला शोधावे लागतील. मला इंग्लिश चांगलं यायला पाहिजे, माझी विज्ञानावरती कमांड पाहिजे, सोबतच मला विचार करण्याची माझी प्रक्रिया त्या ठिकाणी कशी पाहिजे, एक पॉझिटिव्ह एनर्जीची पाहिजे. निगेटिव्ह असाल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या ध्येयापर्यंत जाऊ शकणार नाही. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, जस अध्ययन प्रक्रियेचं स्वरूप तुम्हाला विचारलं जाईल तेव्हाच मित्रांनो शोधन पद्धती पण त्या ठिकाणी उपयुक्त असणार आहे. नव्याने मला काहीतरी शिकता यायला पाहिजे मला, कारण नव्याने जर मी शिकत असू तरच मला माझ्या डॉक्टरकीच्या ध्येयापर्यंत जाता येणार आहे. ओके, त्यानंतर आपल्याला याच ठिकाणी अध्ययनाच्या स्वरूपामध्ये पुढील जे काही दिलेलं स्वरूप आहे ते म्हणजे हालचालीची पुनर्रचना. आता बघा मित्रांनो, प्रामुख्याने हालचालीची पुनर्रचना जर तुम्ही फक्त एकाच वेने काम करत असाल, जर एकाच वेने काम करत असाल तर सायकोलॉजी काय सांगते की तुम्ही दिवसभरामध्ये अभ्यास करत असताना जर अभ्यासाची एकाच पॉईंटची 2 ते 3 वेळा आणि झोपते वेळेस जर तुम्ही एक वेळेस पुनरावृत्ती केली, जर त्याचं परत रिपिटेशन केला तर ते तुमच्या दीर्घकाळ स्मरणामध्ये राहतं. कारण मनुष्य प्राण्याचा जो काही दिलेला बुद्ध्यांक आहे, मनुष्य प्राण्याची जी काही दिलेली मेमरी आहे, ती मेमरी एखादी गोष्ट जर तुम्ही सतत करत असाल दिवसभरामध्ये 2 वेळेस 3 वेळेस जर एखादा पॉईंट तुम्ही परत रिपिटेशन करत असाल, जर परत तुम्ही ते वाचत असाल तर 100% त्या ठिकाणी तुमच्या हालचालीची पुनर्रचना त्या ठिकाणी होत असते. आणि या हालचालीच्या पुनर्रचनेमधून तुम्हाला सातत्यपूर्ण तुमचं जे काही स्मरण आहे, तुमचा जो काही दिलेला बुद्धांक आहे तो बुद्धांक दीर्घकाळ तुमच्या आठवणीमध्ये ती गोष्ट ठेवत असतो. एक लक्षात घ्या, लहानपणी आपण जर रस्त्यानं जात असो तर रस्त्याने जात असताना जर एकाच रस्त्याने जात असो, एकाच रस्त्याने शाळेकडे तुम्ही जाताय आणि रस्त्याने जात असताना एका दिवशी असा प्रसंग घडला की तुम्ही घरून शाळेकडे निघताय आणि शाळेकडे निघत असताना रस्त्यामध्ये मित्रांनो काच पडलेलं आहे. तुम्ही चालत असताना त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं, परत तुम्ही तिकडे गेलात, नंतर तुम्ही शाळेकडून घराकडे आलात, घराकडे येत असताना तुम्हाला त्या ठिकाणी परत रस्त्यामध्ये काच दिसते. म्हणजे तुमचं जे काही येणं जाण्याची जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला काच ही दिलेली वस्तू तुमच्या नजरेसमोर आलेली आहे आणि नजरेसमोर आल्यामुळे ज्यावेळेस तुम्ही शाळेमध्ये परत आणखीन जाण्याचं काम करता तेव्हा तुम्ही जो काही दिलेला काच आहे या काचला त्या ठिकाणी बाजूला सारून तुम्ही दुसऱ्या मार्गाने त्या ठिकाणी जात असता. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे मला की अध्ययनाच्या स्वरूपामध्ये तुम्हाला प्रामुख्याने हालचाल जी काही दिलेली आहे ती हालचाल तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाण्यासाठी मदत करणार आहे. रस्त्यामध्ये मला काच दिसतोय याचा अर्थ मला दुसरा मार्ग शोधायचा आहे. जर मला अध्ययन करत असताना, जर मला माझ्या टार्गेटपर्यंत जात असताना जर अडचणी येत असतील तर मला त्या अडचणीवरती मात करायची आहे आणि अडचणीवरती मात करत असताना मला हालचाल करावी लागणार आहे. मी एका ठिकाणी मंदबुद्धीचा जर बसलेला असू तर त्या ठिकाणी अध्ययनाची पुनर्रचना होणार नाही, मला शिकता येणार नाही आणि मला माझ्या ध्येयापर्यंत जाता येणार नाही. त्यामुळे हालचालीची पुनर्रचना हा पण पॉईंट तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यानंतर मित्रांनो समायोजन, असं म्हटलं जातं की यशाच्या शिखरापर्यंत जात असताना जाते वेळेस नियोजन ही त्याची पहिली पायरी असते. क्लिअर आहे? मग आता या ठिकाणी समायोजन जे काही दिलेलं आहे मित्रांनो, समायोजन म्हणजे या ठिकाणी परिस्थितीशी जुळवून घेणे. ओके, आता या ठिकाणी परिस्थितीशी जुळवून घेत असताना त्या ठिकाणी परिस्थिती कशी आहे, काय आहे, काय नाही, किंवा काय उपयुक्त आहे, काय उपयुक्त नाही, याचं जर तुमची प्री प्लॅनिंग असेल तर ब्ल्यू प्रिंट जर तुमची त्या ठिकाणी तयार असेल तर त्या ठिकाणी तुम्ही घडणाऱ्या परिस्थितीमध्ये योग्य ते समायोजन निर्माण करू शकता, योग्य तो त्या परिस्थितीला त्या ठिकाणी प्रतिसाद देऊ शकता. आणि या प्रतिसादाच्या माध्यमातून, या समायोजनाच्या माध्यमातून आपल्याला अध्ययनाचं जे काही दिलेलं स्वरूप आहे या अध्ययनाच्या स्वरूपापर्यंत अचूक पद्धतीने त्या ठिकाणी वाटचाल करता येते. त्यामुळे हे समायोजन तितकंच महत्त्वाचं आहे जितकं तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत जायचं आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो आवर्तने हा एक दिलेला महत्त्वाचा पॉईंट आहे. आवर्तने म्हणजे आत्ता या ठिकाणी आपल्याला ज्या पद्धतीने हालचाल दिलेली आहे त्याच पद्धतीने आवर्तने म्हणजे परत परत त्याची रिपिटेशन करणे हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्याच्यानंतर मित्रांनो परिपक्वता. आता परिपक्वता म्हणजे नेमकं काय, तर प्रामुख्याने एक लक्षात घ्या, मी तुम्हाला एका छोट्याशा उदाहरणाच्या माध्यमातून ही परिपक्वता म्हणजे नेमकं काय असते याबद्दल मी या ठिकाणी तुम्हाला क्लिअर करणार आहे. आता परिपक्वता मित्रांनो प्रामुख्याने फक्त शारीरिक असेल, शारीरिक परिपक्वता असून चालणार नाही, तर शारीरिक परिपक्वतेला त्या ठिकाणी मानसिक परिपक्वतेची आपल्याला जोड द्यावी लागते. आता मानसिक प्रक्रिया म्हणजे काय किंवा शारीरिक प्रक्रिया म्हणजे काय आणि या दोन्हीचा या ठिकाणी परिपक्वतेशी काय संबंध आहे, तर बघा मित्रांनो, जॉन नावाचा एक मुलगा आहे, एक छोटंसं उदाहरण देतोय. आणि जॉन नावाचा हा दिलेला मुलगा वयाची 6 वर्ष पूर्ण केलेला हा लहान बाळ, या लहान बाळाला ज्यावेळेस त्याच्या घरी असलेला जिना चढण्यासाठी त्याला प्रवृत्त केलं जातं, तसं मित्रांनो या मुलाच्या अंगामध्ये शारीरिक परिपक्वता नसल्यामुळे, त्याच्या शरीरामध्ये पुरेशी ताकद नसल्यामुळे तो जिन्यावरच्या 4 पायऱ्याही चढू शकत नाही. पण त्याच बालकाला ज्यावेळेस तुम्ही घरून बाहेर घेऊन जाता आणि घरून बाहेर गेल्याच्या नंतर त्याला व्यायाम करायला प्रवृत्त करता, त्याला व्यवस्थित खाऊ घालता, व्यवस्थित त्याला आवश्यक असलेले प्रोटीन्स पुरवता, त्यावेळेस त्याच्या अंगामध्ये चांगल्या पद्धतीचं बळ येतं आणि चांगल्या पद्धतीचं बळ आल्यामुळे शारीरिक परिपक्वतेच्या जोरावरती जो हा जॉन दिलेला आहे, हा जॉन आपल्या घराच्या फक्त 4 पायऱ्याही चढू शकत नव्हता, तोच जॉन आता शारीरिक परिपक्वतेमुळे तो या ठिकाणी 4च्या ठिकाणी 8 पायऱ्या चढू लागतोय. याचा अर्थ सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, ज्यावेळेस आपल्याला आपला विकास करायचा असतो त्यावेळेस विकास करत असताना किंवा डॉक्टर होण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा बुद्ध्यांक चांगला असून चालणार नाही, तर तुम्हाला तुमच्या बुद्ध्यांकाला त्या ठिकाणी शारीरिक परिपक्वतेची जोड द्यावी लागणार आहे. कारण शारीरिक परिपक्वता जर चांगली असेल, जर तुमचे मसल्स चांगले असतील, जर तुमचं शारीरिक फिटनेस चांगला असेल, तर या शारीरिक फिटनेसच्या माध्यमातून, या मसल्सच्या शारीरिक पक्वतेच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या विचारामध्ये त्या ठिकाणी डेव्हलपिंग करता येते, तुम्हाला त्या विचाराच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा निर्माण करता येते. या ठिकाणी एक लक्षात घ्या, ज्यावेळेस मनुष्य प्राण्याचा किंवा बालकाचा तुम्हाला विकास करायचा असतो त्यावेळेस विकास करत असताना शारीरिक परिपक्वतेची त्या ठिकाणी जोड असणं मित्रांनो खूप गरजेचे आहे. सोबतच आता या ठिकाणी मानसिक परिपक्वता, आपल्याला फक्त शरीर फिटनेस असून चालणार नाही, तर शरीर फिटनेसपणाला त्या ठिकाणी आपल्याला मानसिक प्रक्रियेची जोड द्यावी लागते. आता मानसिक प्रक्रियेमध्ये आपल्याला मित्रांनो अध्ययनाला अनुसरून असलेले जे काही सकारात्मक विचार आहेत, नकारात्मक विचार आहेत, त्याची पण त्या ठिकाणी जोड द्यावी लागणार आहे. कारण सकारात्मक विचारच तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाणार आहेत आणि ते विचार त्याच वेळेस येऊ शकतात ज्यावेळेस तुमची शारीरिक परिपक्वता चांगली असते. आणि ज्या ठिकाणी शारीरिक परिपक्वता चांगली असते त्या ठिकाणी मित्रांनो फक्त शारीरिक परिपक्वतेला नुसतं सांड होऊन चालणार नाही, तर त्या ठिकाणी शारीरिक परिपक्वतेला मानसिक परिपक्वतेची जोड पण द्यावी लागणार आहे. ओके, त्यामुळे परिपक्वता हा दिलेला पॉईंट आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पुढील जो काही दिलेला पॉईंट आहे तो पुढील दिलेला पॉईंट म्हणजे या ठिकाणी मर्मदृष्टी. मर्मदृष्टी म्हणजे मित्रांनो एखाद्या मुद्द्याशी समूळ त्या ठिकाणी हा मुद्दा काय आहे त्याची जाणीव करून घेणे आणि त्याच्या ठरलेल्या उद्दिष्टापर्यंत जाणे म्हणजे मित्रांनो त्या ठिकाणी मर्मदृष्टी सांगता येईल. मर्म म्हणजे एक प्रकारे पडताळा करून पाहणे, त्याच्या मुळाशी जाणे आणि त्यामध्ये असलेलं जे काय ते जाणून घेणे म्हणजे मित्रांनो काय असणार आहे, मर्मदृष्टी असणार आहे. या ठिकाणी आपल्याला अध्ययनाच्या उपपत्तीमध्ये मर्मदृष्टीमूलक एक उपपत्ती दिलेली आहे मित्रांनो. ही उपपत्ती पण आपल्याला त्या ठिकाणी पाहायची आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही एखाद्या परिसरामध्ये राहता त्यावेळेस परिसरामध्ये राहत असताना जर उदाहरणादाखल या ठिकाणी जर रोगराई पसरलेली असेल आणि या रोगराई पसरत असताना जर तुम्हाला याचं मर्म जाणून घ्यायचं असेल, याचा का पसरली रोगराई ह्याचं जर पूर्ण अध्ययन करायचं असेल, जर ह्याची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आपल्याला या रोगराई ज्या ठिकाणी पसरलेली आहे त्याच्या मुळाशी जावं लागणार आहे. का पसरली, कशासाठी पसरली, याला फक्त वातावरणच कारणीभूत आहे का मनुष्य प्राणी पण त्या ठिकाणी कारणीभूत आहे, किंवा जे काही प्राणी आहेत परिसरामध्ये राहणारे ते प्राणी पण कारणीभूत, या पूर्ण घटकाची तुम्हाला त्या ठिकाणी माहिती करून घ्यावी लागते. आज आपण या ठिकाणी जो काही दिलेला पहिला भाग आहे दुसऱ्या टॉपिकमधला, या पहिल्या भागामध्ये मित्रांनो अध्ययनाचं स्वरूप कसं असतं, शिक्षण काय असतं याबद्दल थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. आपण जो काही दिलेला पुढील भाग आहे या दिलेल्या पुढील भागामध्ये अध्ययनासाठी उपयुक्त असणाऱ्या आणि मानसशास्त्रामध्ये दिलेला कोर जो घटक आहे तो कोर दिलेला घटक म्हणजे मित्रांनो अध्ययनाची उपपत्ती, जे सिद्धांत आहेत या सिद्धांताची आपण पुढील भागामध्ये माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद.